काय करावं गे माय, मला तर इतकी थरथरी सुटली. ह्यांचे स्वयंपाक होत नाहीत माय. साऱ्या दुनियेचे स्वयंपाक पाणी लोकांचे धुणे धाणे झाले तर हा स्वयंपाक होत नाहीत. साऱ्या दुसऱ्या बी म्हाताऱ्या बाया ह्या खात नाहीत का? कवाच खांदी झाले ते त्यांचे. हा आता कवा मी डीपीची गोळी खाऊ काय आहेत माय. नऊ वाजत आले तर आणि स्वयंपाक नाही, दोघीचे पण नाही झाले. असमे असमे,
काय व?
अगं स्वयंपाक झाला का नाही?
काय किरकिर असती?
मला डीपीची गोळी खायची, मला ते आणून दे, भाकर भाजी आण खाऊ दे.
आठलाच लगेच स्वयंपाक कुठून होईल? आठ तर वाजलेत आता. अहो डीपीची गोळी कोणची तरी खायला माय तुम्हाला डॉक्टरने वेगळीच दिलेली गोळी आणि तुम्ही वेगळीच खाताव का काय?
अगं बाई वेगळी नाही, मला दररोज मला राशीला नाही कुणाला येत नाही काय नाही, माझी लट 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 हातपाय करते तर.
काहीतरी माझ्या राशीला आणून ठेवताल तुम्ही. ते बीपीची म्हणते त्याला.
आणि नाही नाही डीपीची गोळी मला आठ वाजता भाकर खाऊन ती खायची आहे ती गोळी मला. आणि दहा वाजूस तर स्वयंपाक नाही तर तिच्याकडं खावं.
हम्म आठच वाजले तर तर स्वयंपाक नाही, स्वयंपाक नाही.
ही म्हणती तिच्याकडं खाल्ली असन, ही म्हणती हिच्याकडं खाल्ली असन. दोघीच्या वादात मला बारा वाजायला लागलेत आता. काय करावं आणि काय नाही.
बरं चला थांबा, आठच वाजले तर लगेच करायला स्वयंपाक. भाजी राहिली या, थांबा जरा दोन मिनिटं, आले लगेच घेऊन भाजी न भाकर.
आता आता आठ आठ वाजूस तर तर आता दिवस तर माय माझ्या डोक्यावर चमकायला. कोणचे हिचे आठ वाजायचे असते न माय आया बाया रानात चालल्या आता टोपले भरू.
खरं आहे बघ मोठी आय तशीच करते, मला पण शाळेत जायला उशीर करते.
मग किती वाजलेत आता? बरं माझं राहू जा बा. त्या लेकराला आता साडेनऊ पावणे दहाची शाळा असती या आणि स्वयंपाक करीत आता इतक्या उशिरा. कवा खावं लेकरांना आणि जावं कवा हा शाळा.
खरंच मोठी बोलायली की
आणि पुन्हा म्हणायचं की लेकरं चाड्या सांगतेत, लेकरं चाड्या सांगतेत.
हो तशीच करते या.
हा उठून सारखं ह्यांचे तेच रोज पीठ गराणे आहेत बाई. चला जेव, चला जेव.
अ, चला जेवायला चला माय, आणखी चाड्या सांगतात लेकाला. चला चला माय चला.
खा तू. नाही मला नाही खायची, मला आता खायचीच नाही भाकर.
केला की स्वयंपाक आता? तुमच्यामुळे किती लवकर केलाय स्वयंपाक.
तुझ्या विश्वासावर नाही ती घालीन मला. तूच लाडा नवसेल का तर तू मोठी थोरली वरली आहे.
हम्म मग जा तिकडच राहा, तुम्हाला लय घालणारी आहे तर.
हो घाली ती या.
नग चला जेवायला.
वाटतंय असू जा माय मोठ्या धाट्या सगळ्याला सावून नेते आता म्हणून.
बरं उठा चला चला जेवायला.
नाही नाही मला जेवायचं नाही, मी तिच्याकडे आज खाणार.
बघा बरं का मा- माझी मी जेवण.
हो पुन्हा मला नाही खायचं, खा जा तू जा.
चला उग नाटक करू नका आता.
नाही नाही तिने केलं मला तिकडं खायचंय. मला आजपासून तुझ्या इथल्या एक तुकडा सुद्धा खायचा नाही.
पुन्हा लय चक्कर येते बीपीच्या गोळीची.
हा हा मला डिप्पीची आहे तिकडं जाऊन मी बारक्यात खाईन. काही नाही मला खायचं.
बरं बरं यायचं नाही का?
दोन आहेत नाही दिले तुला वाटतंय मह्यातच आहे तर कुठं जाणार आहे आणि कुठं जाणार नाही.
बरं यायचंय का नाही जेवायला?
मला जेवायचं तुझं अजिबात मला एक कुटका खायचा नाही. मला लेक आल्यास मी त्याला त्याला सांगन कशासाठी गेली विचारीनच की.
तर जाऊ का मग मी जेवण? हा तर मी जेवण बघा जाऊन आता.
हा मग मी त्याला सांगन काय सांगायचं.
ए चला रे लेकरांनो आपल्या आपण जीव आजीला नाही जेवायचं.
हा जा. कुणी नाही तर लेकरांना जायचं नाही जेवाय, तुम्ही बी जायचं नाही जेवाय.
चल काय चल.
सांगायचं पप पप्पाला सांगायचं.
आई लय भूक लागली, मी जाते. बाई गं, लय भूक लागली.
करू माय आता बोलिवलं होतं तर गेले तरी नाही, नुसतं पोटात लटलट व्हायले आणि थरथरी बी झाली.
खाल्ली असती जाऊन तर आता म्हणेन की आली काय काय आणि आता मुक्कटच खाते मी बी जाऊन. हिला कुठेतरी जायला गेली, गपचीप खाते आणि डीपीची गोळी खाऊन येते. मिळते मला आता सौरच बसते गपचीप इकडं, ऐकू नाही आलं असं बघा. मला नाही खायची, मला गोळी खायची नाही आताच, काही करायचं नाही, तिला सांगायचंच नाही. गपचीप जाऊन खायलेली गोळी. नुसतं लटलट लटलट व्हायले, हो का, थरथर हात पाय कापायले. काय करावं आणि काय नाही.
चल की गं पुस्तक आणाय. आई मला वह्या आण. चल
बरं बरं, थांब जाऊ. थांब की अगं माय, मला काय पैसे बिशे घेऊन देतीस का नाही?
चल आईला. चल की चल ना.
आता कुठून येतात पैसे अशा जाते आता, आणि पैसे नाही तर पैसे नाही तर करीत आता
आईला विचारून घे की गं.
म्हणते माय तुझ्या आजीला विचार.
वह्या पुस्तक आणायला.
मामी असले तर दे की चार पाचशे रुपये.
अजिबात मला एक खडकू महागायचा नाही.
अव लेकराला वह्या पुस्तकं आणायच्या तर.
वह्या आणता सगळं आणता, फक्त माझ्यापासलं देखवत नाही तुम्हाला.
जाऊया मग,
आय दे की ग.
हा
त्यांनी टाकतो म्हणले तर मी हिला वह्या पुस्तकं आणते.
बरं, बघा ते की कसा टाकतोय. जा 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 जा.
टाकते तर चल.
हं हं आता फोन लावते, कोणाचं ऐकत आहे ते बघा.
तुमचं कशाला ऐकत आहेत, माझंच ऐकत ती बायको ऐकते त्यांची.
जा घेऊन या.
चल मग आई, मी जायला वगैरे.
हं. आणि पुन्हा नाही पुस्तकं घेऊन आला की असं धोपटाय लावते दोघीला बी. हा,
बघ आम्ही
चल बाय,
सुनाला आणि नातीला बी.
घेऊन येतो का नाही.
हम्म
घराकडे लक्ष ठेवा, कुत्र जाईन तिकडच
हा.
जाऊ परत मी बी त्याला सांगते कुठं गेलती मला माहित नाही.
बोलत बसताल म्हाताऱ्या बायाला.
कुत्र्याला लावून देते घरात काय रे म्हणून. तर मग आता गेल्या पुस्तक आणायला.
कडी लाव बाई, कडी लाव की.
आता मी आता दोन चार घास पटकन खाते आणि डिपीची गोळी खाऊन येते. प्लेट बिलेट धुवून ठेवते, चकाचक खाते दोन चार घास आता. माहीतच होऊ देणार नाही मी बी. असं
बाई काय करावं रे, तुझ्या बापाचा फोन बी लागना आणि काहीच नाही. तुझ्या आजीने इथंच कार पार लावला होता, म्हणली की नाही चालणार आणि पैसे कसा टाकतोय, आणि त्यांनीच काहीतरी म्हणले असत्याला. चल माय बघ जाऊ दे, उद्याच्याला आणते वागा तुला र. हो चल.
गेली अजून तिकडं गप्प गप्प चार केळ खाल्ले तर आता दोन राहिले, ती बी नुसतं गप्प गप्प खाऊन टाकते हे पण मी हे नको बाई. आणि ही बी एक चिवड्याचं पॉकेट आहे म्हणलं तर काय मिंगी आहे का काय की माही म्हणलं खाईन तर निबलच लावायले मग.
घर बाया पोराला चल.
आता दोन चपात्या कणकण खाते आणि बीपीची गोळी गिळते आणि जाऊन गपचीप पडते. उठविलं तरी उठत नाही. दोन चार खाते हवडे येईन घेईन मांजरी म्हणे येते चुटकून.
ओके माय मोठी आई पण जेवण आहे.
हिरवं कच. काय सांग.